शिरोळ वीज बोर्ड रस्त्याचे काम रखडले, परिसरातील ग्रामस्थ वाहनधारक संतप्त. शिरोळ कणवाड मार्गावरील शिरोळ ते वीज बोर्ड पर्यंतच्या रस्त्याचे काम गेल्या सहा महिन्यांपासून सुरू आहे. मात्र अद्याप या रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण झालं नसल्याने हा रस्ता पुन्हा उखडू लागला असून रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात होत आहे. याचा नाहक त्रास वाहनधारक व ग्रामस्थांना होत असल्याने तात्काळ हा रस्ता पूर्ण करावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा पवित्रा कणवाड कुटवाड वीज बोर्ड चौगलेमाळा परिसरातील नागरिकांनी घेतलाय.
गेल्या चार वर्षापासून कणवाड ते वीजबोर्ड पर्यंतचा रस्ता होणार नाही होणार असं करत अखेर मे महिन्यानंतर या रस्त्याचं काम सुरू झालं. सध्या या रस्त्याचं काम अर्धवट असून परत या रस्त्यावर खड्डे पडत असल्याने अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा रस्ता रखडल्याने रस्ता पूर्ण होणार की नाही अशी साशंकता वाहनधारक व ग्रामस्थांमधून होत आहे. संबंधित रस्ता प्रशासनाने तात्काळ पूर्ण करावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचं समजतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कणवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.